S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना या महामारीमुळे देशभरात लॉकडाऊन जाहीर करण्यात आला. त्यामुळे सध्या सर्वांना घरातच थांबावे लागत आहे. म्हणून बरेच नागरिक आपल्या वाचनाचा छंद जोपासत असल्याने पुस्तके बदलण्यासाठी वाचनालयात जावेच लागत असल्याचे पाहून सिन्नर सार्वजनिक वाचनालय सुरू करण्याची वाचकांची मागणी अध्यक्ष कृष्णाजी भगत यांनी तहसीलदार यांच्याकडे केली असून केवळ पुस्तके देवाणघेवाण विभाग सुरू करण्यात आला आहे. सिन्नर सार्वजनिक वाचनालयातील देवाणघेवाण विभाग वाचकांच्या मागणीनुसार सुरू करण्यात आला असून शारीरिक अंतर राखूनच प्रत्येक पुस्तकावर सॅनिटायझर फवारत वाचकांना देण्यात येत आहे व या विभागात एकावेळी फक्त एकच वाचक सोडण्यात येत आहे. सध्या या लॉकडाऊन काळात प्रत्येकाकडे वाचनासाठी भरपूर वेळ उपलब्ध असूनही पुस्तके बदलण्याची सोय नसल्याने सिन्नर सार्वजनिक वाचनालयाने हा निर्णय घेतला असून याबाबत वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांनी तहसीलदार राहुल कोताडे यांच्याशी चर्चा करत फक्त पुस्तके देवाणघेवाणसाठी वाचनालय उघडण्याची परवानगी घेतली आहे. याबाबत अधिक माहिती अध्यक्ष कृष्णाजी भगत यांनी एस एनशी बोलताना दिली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
आमचे सिन्नर शहर सिन्नर शहराचे साडेसहाशे वाचक सभासद आहे आणि वाचक सभासदांना घरी काही कोणतंही बाकीचे कुठे नाही. या लॉकडाऊनमध्ये त्यांनी त्यांच्या खूप आग्रह केला. मी कार्यकारिणीशी चर्चा केली आणि कार्यकारिणीशी चर्चा करून सी ओ साहेब, तहसीलदार यांच्याशी चर्चा केली. त्या या सगळ्या संदर्भामध्ये आमचे वाचनाचे ही सगळी जी मंडळी, पुस्तक वाचक मंडळी हे पुस्तक घेऊन घरीच बसतील. आम्ही त्या तुमच्या आपल्या लॉकडाऊनच्या ज्या काही असेल त्या सगळ्या अटी शर्ती आमच्याकडे मान्य आहे. आम्ही आम्ही डिस्टन्स ठेवून, सॅनिटायझेशन वापरून आणि नंतरच या सगळ्या जी मंडळी पुस्तक बदलायला येणार आहे त्यांना आम्ही मध्ये सोडणार आहे. आणि त्याप्रमाणे परवापासून सकाळी नऊ ते बारा वाचनालय चालू झालेले आहे आणि वाचनालय चालूच राहणार आहे. हा खऱ्या अर्थाने दुसरा एक खऱ्या अर्थाने हा लॉकडाऊनच आहे. कारण जे कुटुंबातील माणसं पुस्तके घेऊन जातात आणि घरी जाऊन बसतात, घरी जाऊन अभ्यास करतात, पुस्तक वाचतात, परत पुस्तक वाचतात, घरातच थांबतात. खऱ्या अर्थाने पुस्तकामुळेच आमचा लॉकडाऊन आपला सक्सेस होऊ राहिलेला आहे.
आणि या लोकांना पुस्तकाचं इतकं व्यसन लागलेलं आहे का त्या पुस्तकाशिवाय ते कित्येक लोकांशी बोलले आम्ही याला झोपसुद्धा येत नाही म्हणे. पुस्तक वाचलं तरच आम्हाला काहीतरी झोपा येतात, काहीतरी आम्हाला बरं वाटतं म्हणे. आणि म्हणून हा सगळा विभाग आम्ही देवगाव पुस्तकात देवगाव विभाग जो आहे तो चालू केलेला आहे. आणि तो दररोज सकाळी नऊ ते बारा या ठिकाणी आमचे चार माणसं जे आहेत ते व्यवस्थितशीर तुम्हाला पुस्तकं जे लागेल ते बदलून देणार आहे. आपल्याला मी सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना माझी एकच विनंती आहे, त्यांनी यावा, जे सभासद असेल त्यांनी यावा, त्यांनी हे सगळे मासिक पुस्तकं वगैरे वाचावं. हा जो पिरियड आहे हा पिरियड हा चांगला आहे. या पिरियडमध्ये अतिशय मनोरंजन आणि चांगल्या चांगल्या गोष्टीचं पुस्तकातून जे ज्ञान मिळतं ते ज्ञान कुठे मिळणार नाही. हे ज्ञान त्यांनी घेत जावं अशी आमच्या वाचनातर्फे त्यांना सर्वांना सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे. खास करून ज्या महिला वर्ग जो आहे तो सुद्धा आम्हाला प्रोत्साहित करत असतो का तुम्ही हे वाचन चालू, पुस्तक देणं घेणं चालू ठेवा. घरातल्या लहान लहान मुलं मुली जे आहेत ते सुद्धा हे करतात का आम्हाला पुस्तकं वाचन करायचं आहे. त्यामुळं हा विभाग चालू राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. सिन्नरच नाही तर महाराष्ट्रातसुद्धा या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे आणि ह्या पुस्तक वाचन देवाणघेवाण विभाग आणि पुस्तक संस्कृती ही जपली पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आमच्या सर्व कार्यकारिणीची सुद्धा सगळी इच्छा आहे. एकतीस तारखेपर्यंत लॉकडाऊन चालूच राहणार आहे. त्याच्यानंतर शासन, महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार काय सूचना देणार आहे त्या सूचनेप्रमाणे लोकांनी वागलं पाहिजे आणि तोपर्यंत लोकांनी घरीच थांबून ह्या सगळ्या तिच्या घरच्या घरचीच पुस्तक वाचन किंवा बाकीचे सगळ्या काही गोष्टी असेल ते घरीच थांबून कराव्या अशी आम्ही विनंती आहे तुम्हाला. कृपा करून त्या लॉकडाऊनचं उल्लंघन न करता सगळ्या गोष्टी निश्चित चांगल्या रीतीने पार पाडावा.